LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कारचा भीषण अपघात. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याबाबत एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. तानाजी सावंत यांच्या ताफ्यातील गाडीला भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. या अपघातात तानाजी सावंत यांच्या ताफ्यातील गाडीचं प्रचंड नुकसान झाल्याचं दिसत आहे. या अपघातात तानाजी सावंत हे सुखरूप आहेत. त्यांच्या स्वीय सहाय्यकाला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे. अंबाबाईचं दर्शन घेऊन तानाजी सावंत ज्योतिबाच्या दर्शनाला निघाले असताना वाटेत त्यांच्या ताफ्यातील गाडीला हा अपघात झाला. तानाजी सावंत ज्या गाडीत बसले होते त्यांच्या पाठीमागच्या गाडीने धडक दिल्याची माहिती सध्या मिळत आहे. तानाजी सावंत यांच्या ताफ्यातील गाडीने दिलेली धडक चांगलीच भीषण असल्याचं दिसत आहे. धडक देणाऱ्या गाडीचं बोनेट चांगलंच चेंबलेलं दिसत आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या या दौऱ्यात चांगलंच विघ्न आलेलं पाहायला मिळालं. दरम्यान या अपघातात मंत्री तानाजी सावंत यांना दुखापत झाली नसून ते व्यवस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एका महत्त्वाच्या मंत्र्याच्या गाडीला अपघात झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, LOKKALAM NEWS, Kolhapur.